नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेचा पुणे विभागातील ड वर्ग महापालिकांमध्ये तृतीय क्रमांक आला. या यशाबद्दल सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचं पुणे विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी पत्राद्वारे महापालिका आयुक्त सुनील पवार यांचं अभिनंदन केलं. या पत्रात म्हटले की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं शहरी विकासाप्रती बांधिलकी दाखवत शहर सक्षम बनवण्यासाठी दिलेलं योगदान आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याची तयारी यामुळे महापालिकेची कामगिरी उत्कृष्टरित्या पार पाडण्यात आपण यशस्वी झाला. या उल्लेखनीय कामगिरी आपल्या नेतृत्वाखाली कार्यरत संपूर्ण अधिकारी कर्मचारी वृंद यांनी घेतलेली मेहनत आणि दृढ निश्चय दर्शवत आहे. पुणे विभागातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचं कार्य निश्चितच प्रेरणादायी आहे. पुढील वर्षी आपलं शहर अधिक सक्षम कसं करता येईल यासाठी आपल्याकडील सर्व संसाधनांचं योग्य नियोजन करून लोकाभिमुख आणि शाश्वत विकासाच्या क्षेत्रात यापुढे अनेक असेच निरंतर कार्य करत राहावं, अशा शब्दांमध्ये विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त आणि संपूर्ण प्रशासनाचं अभिनंदन केलंय.